पितृपक्ष कथा. रामपूर नावाच्या गावात जोगे आणि भोगे हे दोन भाऊ राहत होते. दोघेही वेगळे राहत होते. जोगे श्रीमंत होता आणि भोगे गरीब होता. दोघा भावांमध्ये प्रचंड प्रेम होतं. जोगेच्या पत्नीला आपल्या संपत्तीचा खूप गर्व होता, पण भोगेची पत्नी मात्र अत्यंत साधी आणि सोजवळ मनाची होती. जोगेच्या पत्नीनं त्यांना पितरांचे श्राद्ध करण्यास सांगितले, तेव्हा जोगेने ते व्यर्थ कार्य आहे असे समजून ते टाळून देण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याच्या पत्नीला समजले की त्यांनी हे केले नाही तर लोक अनेक गोष्टी घडवून आणतील. मग तिला आपल्या माहेरच्या लोकांना मेजवानीसाठी आमंत्रित करण्यासाठी ही संधी योग्य असल्याचं वाटलं. तर ती लगेचच म्हणाली, तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असे म्हणत असाल, पण मला यात काहीही त्रास होणार नाही. मी भोगेच्या बायकोला बोलावून घेईन. दोघी मिळून सर्व कामे करून घेऊ. त्यानंतर तिने जोगेला आपल्या माहेरी निमंत्रणासाठी पाठवले. दुसऱ्या दिवशी तिनं बोलावले म्हणून भोगेची पत्नी पहाटेच आली आणि कामाला लागली. तिने स्वयंपाक तयार केला, अनेक पदार्थ केले. मग सर्व कामे आवरून ती तिच्या घरी आली. अखेर तिलाही तिच्या घरच्या पितरांचं श्राद्ध तर्पण करायचं होतं. यावेळी जोगेच्या पत्नीनं तिला ना थांबवले ना ती थांबली. लवकरच दुपार झाली. पूर्वज जमिनीवर उतरले. जोगे भोगेचे पूर्वज आधी जोगेच्या घरी गेले तर बघितले की त्याच्या सासरचे लोक तिथे जेवण्यात व्यस्त आहेत. निराश होऊन ते भोगेच्या घरी गेले. तिथे काय होते? पूर्वजांच्या नावावर अगियारी दिली होती. पूर्वज त्याची राख चाटून भुकेनं नदीकाठी गेले. थोड्या वेळानं सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपापल्या श्राद्धांची स्तुती करू लागली. जोगे भोगे यांच्या पूर्वजांनीही त्यांच्यासोबत घडलेले कथन केले. मग ते विचार करू लागले की भोगे सक्षम असता तर कदाचित त्यांना उपाशी राहावे लागले नसते, पण भोगेच्या घरी भाकरीही खायला नव्हती. हा सगळा विचार करून त्यांना भोगेची दया आली. अचानक ते गाणे म्हणत नाचू लागले. भोगेचं घर धनधान्य आणि संपत्तीनं भरावं, भोगेचं घर धनधान्य आणि संपत्तीनं भरावं. संध्याकाळ झाली होती. भोगेच्या मुलांना खायला काही मिळालं नाही. त्यांनी आईला सांगितलं, आम्हाला खूप भूक लागली आहे. तेव्हा त्यांना टाळायचं म्हणून भोगेची बायको म्हणाली, जा, कुंड अंगणात उलटं ठेवलं आहे, जा उघडून जे मिळेल ते वाटून घ्या, खा. मुलं लगेचच तिथे पोचल्यावरती त्यांनी काय बघितलं की टाकी धनाने भरलेली आहे. ते आईकडे धावत धावत आले आणि सर्व काही सांगितलं.
अंगणात आल्यावरती भोगेच्या पत्नीनं हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिलाही आश्चर्याचा मोठा धक्का बसला. अशा रीतीनं भोगे श्रीमंत झाला, पण पैसा मिळाल्यावर तो अहंकारी झाला नाही. दुसऱ्या दिवशी पितृपक्ष आला. श्राद्धाच्या दिवशी भोगेच्या पत्नीनं 56 प्रकारचे पदार्थ बनवले. ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध केले, भोजन केले, दक्षिणा दिली. सोन्या चांदीच्या भांड्यांमध्ये भाऊ आणि वहिनीला जेवण दिले. यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी होते. अशी ही पितृपक्षाची कथा तुम्हा आम्हा सर्वांना.